लोकसभा निवडणुकीतील पराभवाच्या पार्श्वभूमीवर भाजप चिंतन बैठकीत गोंधळ. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभेच्या दोन्ही जागा भाजपने गमावल्याच्या पार्श्वभूमीवर यापैकी सोलापूर लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची कारणे शोधण्यासाठी बोलावलेल्या पक्षाच्या चिंतन बैठकीत पक्षाचे निरीक्षक तथा राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी सवाल उपस्थित करून गोंधळ घातला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहोळ तालुक्यात टाकळी सिकंदर येथे अनेक वर्षांपासून खासदार धनंजय महाडिक यांच्या आधिपत्याखाली भीमा सहकारी साखर कारखाना कार्यरत आहे. परंतु याच कारखान्याच्या उपाध्यक्षासह इतर संचालकांनी भाजपच्या विरोधात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना साथ दिली. भीमा साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र असलेल्या मोहोळसह पंढरपूर, मंगळवेढा भागातून प्रणिती शिंदे यांना सर्वाधिक 1,08,562 मताची आघाडी मिळाली आहे. त्याबद्दल या बैठकीत निरीक्षक धनंजय महाडिक यांना सवाल करून गोंधळ घालण्यात आला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक श्रीमंत बंडगर यांच्यासह विकास वाघमारे, सुदर्शन यादव, यतिराज होनमाने आदी कार्यकर्त्यांनी जाब विचारल्याने खासदार धनंजय महाडिक हे अस्वस्थ झाले होते. शेवटी पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना शांत केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आता बैठकीमध्ये कुठला गोंधळ वगैरे झालेला नाही. गोंधळ झालेली बातमी आता मीडियामध्ये बघितल्या आणि जे खासदार साहेबाच्या विरोधातला जो बातमीमध्ये आलेला आहे ती 100% चुकीची बातमी आहे. असे कुठलाही विषय आतमध्ये झाला नव्हता. कार्यकर्त्याची भावना अशी होती की आम्हाला फक्त आधी बोलू द्या. त्यामध्ये ही कुणी तर आतनं चुकीची बातमी टाईप करून बाहेर पाठवली, तर ती माझी विनंती आहे सगळ्या मीडियाला आणि सगळ्या चॅनलला की ती आपण दुरुस्त करून घ्यावी.
पण भीमा कारखान्याला काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंना
तो विषय नव्हताच आता बैठकीमध्ये, चर्चेचा पण विषय नव्हता. त्या विषयात चर्चा सुद्धा झाली नाही. चुकीची चर्चेवर हे बातमी बाहेर स्प्लिट झालेली आहे.
एवढे युवक उभे का राहिले होते मग?
एवढ्या युवकाची इच्छा होती की आम्हाला बैठकीच्या सेपरेट बैठकीत बोलू द्यावं. पक्षानं असं ठरवलं की प्रत्येक तालुक्याने बोलायचं आहे फक्त, एवढाच विषय होता.
ठीक आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.